आता mumbai
काय
काँग्रेस काँग्रेस सोबत असण्यासाठी तुम्ही अनुकूल आहात का?
महापालिका
तुमची भूमिका नक्की काय असेल? काँग्रेस सोबत असली पाहिजे का महाविकास आघाडीमध्ये?
मुळात मी तुम्हाला सांगितलं, या संदर्भातली जी भूमिका असेल ते सन्मान्य राजसाहेब ठाकरे ठरवतील आणि ते योग्य वेळी तुम्हाला सांगतील. आता हा विषय चर्चेचा नाहीये, त्यामुळे याच्यावर चर्चा झालेली नाहीये काही.
सर, कारण ह्यांचं असं याच याच प्रश्नाला अनुसरून ह्याच्यासाठी प्रश्न आहे, कारण पारदर्शक निवडणूक व्हावी किंवा निवडणूक प्रक्रियेमध्ये जी चूक होतीये त्या सगळ्या गोष्टीला पकडून जर अ, सगळेच राजकीय पक्ष एकत्र येत असतील तर काँग्रेसने देखील हा मुद्दा उठवलेला
त्याचबरोबर गणेश उत्सवाप्रमाणे गणेश
मुळात निवडणुका पारदर्शी झाल्या पाहिजेत, ही काय फक्त विरोधी पक्षाची भूमिका असू शकत नाही ना.
होता. त्यामुळे.
लोकशाहीमध्ये सगळे राजकीय पक्ष, मग ते सत्ताधारी असतील किंवा विरोधी पक्ष असतील, या सगळ्यांची भूमिका असली पाहिजे की निवडणुका पारदर्शी झाल्या पाहिजेत. याच्यामध्ये सत्ताधारी पक्षाची सुद्धा तेवढीच इन्व्हॉल्वमेंट पाहिजे आणि आमची भूमिका हीच आहे की पारदर्शी निवडणुका झाल्या पाहिजेत. याच्यासाठीच आम्ही निवडणूक आयोगाकडे जातोय. याच्या आधी सुद्धा नांदगावकर साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं शिष्टमंडळ दोनदा भेटून आलेलं आहे निवडणूक आयोगाला आणि आता उद्या सर्व पक्षीय शिष्टमंडळ जाणार आहे. मुळात निवडणुका पारदर्शी झाल्या पाहिजेत ही मला असं वाटतं लोकशाहीमध्ये प्रत्येक नागरिकाची, प्रत्येक घटकाची भूमिका असली पाहिजे.
गणेश उत्सवाप्रमाणे आता छटपूजेची देखील तयारी ही mumbai महापालिकेनं तयारी सुरू केलेली आहे. काय वाटतं की गणेशोत्सवाप्रमाणे जवळपास सात ठिकाणी आता छटपूजा केली जाणार आहे मुंबईत?
नाही, मला असं वाटतं छटपूजा करायला आमचा कधीही विरोध नव्हता, पण त्याच्या मागे जर एखाद्याने राजकीय ताकद दाखवण्याचा प्रयत्न केला त्या गोष्टीला आमचा विरोध होता आणि सन्मान्य राजसाहेबांनी भूमिका वेळोवेळी स्पष्ट केलेली आहे.
ठाकरे बंधूंच्या वाढत्या भेटीगाठी असतील किंवा स्थानिक पातळीवरती शिवसेना मनसे कार्यकर्त्यांचं मनोमिलन असेल, आजचा मोर्चा असेल, युतीला कुठेतरी सुरुवात झाली आहे का असं एकंदरीत चित्र पाहायला मिळतं? आपल्याला यावरती उत्तर आहे.
काय माहितीये का तुम्हाला, कोणतेही अर्थ काढायला तुम्ही फ्री आहात. जे अर्थ काढायचे ते काढा. युती झाली म्हणून तुम्ही जाहीर करा, आमचं म्हणणं नाही. अजून निवडणुका जाहीर झालेल्या नाहीत. सुप्रीम कोर्टाने सांगितलं एकतीस तारखेच्या जानेवारीच्या पूर्वी घ्या, पण त्याच्या पुढे एक लाईन आहे, निवडणूक आयोगाची तयारी झाली असेल तर. ही लाईन तुम्ही विसरताय. आणि त्याच्यामुळे आता महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती आहे ती तुम्ही पाहताय. मराठवाड्यामध्ये अतिग्रस्त पूरग्रस्त झाल्यामुळे त्याच्यामुळे निवडणुका झालेल्या नाही. त्याच्यामुळे जर तरवरती तुम्ही आम्ही महाविकास आघाडीच्या सोबत जाणार का, काँग्रेसला आम्ही निमंत्रण दिले का, ते आम्हाला घेणार का, आम्ही त्यांना घेणार का, हे निरर्थक प्रश्न तुम्हीच उठवताय आणि तुम्हीच बोलताय. तर मला वाटतं त्याच्यावरती आता थोडं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.